जय महाराष्ट्र मंडळी. सभा एकनाथ शिंदेंची, घोषणा मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी करून दाखवलं. ज्या काही तयारी आणि एकनाथ शिंदेंच्या सभेची जोरदार तयारी केली, अनेक ठिकाणावरून माणसं आणली, मात्र शिवसैनिकांनी आणि समोरच्या जनतेने मात्र शिंदेंसमोरच उद्धव ठाकरेंच्या जिंदाबादच्या घोषणा दिल्या. खरी शिवसेना ठाकरेंची अशा घोषणा दिल्या आणि शिंदे संतापले. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं जोरदार वाहत आहे. अनेक जण पक्ष आपापल्या ज्या काही लोकप्रतिनिधीसाठी उमेदवारासाठी प्रचार करत आहेत. विदर्भात असेल, कोकणात असेल किंवा मराठवाड्यात, इतर महाराष्ट्रात सुद्धा आपापल्या नेत्यांचे जे काही मुख्य नेते आणि पक्षप्रमुख आहेत ते सभा घेत आहेत. अगदी थोडेच दिवस आहेत आणि नंतर आचारसंहिता लागेल, त्यामुळे आपापल्या पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रचंड अशी मेहनत घेत आहेत. त्यामध्ये मोठ्या सभा होत आहेत. एकनाथ शिंदे हे सभा घेण्यासाठी आणि सगळीकडेच जाण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांची अशीच एक सभा गाजली आणि ती गाजली तर फक्त उद्धव ठाकरे यांच्यामुळे. कारण असं आहे की ज्यावेळी शिंदे सभा घेतात त्यावेळी समोर जे काही लोक असतात त्यांना माहिती आहे की शिवसेना कोणाची आहे. खरी शिवसेना ही ठाकरेंची आहे आणि ते पुन्हा एकदा शिंदेसमोरच सिद्ध झालेलं आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे निवडणूक आयोगाने दिलं तरी मात्र महाराष्ट्रातील लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना माहीत आहे की शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांनी जे वारसदार निवडले होते उद्धव ठाकरे यांचीच आहे आणि त्याची प्रचिती नेहमीच येत आहे. तसंच आज काहीसं घडलं. एकनाथ शिंदे यांच्या समोरच उद्धव ठाकरे आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या आणि शिंदे संतापले. आता ज्या काही नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत त्यामध्ये एकनाथ शिंदे नागपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. विदर्भात आपला पक्ष वाढावा यासाठी ते मेहनत घेत असताना मात्र त्यांच्यासमोर एक वेगळीच घटना घडलेली आहे. नागपूर जिल्ह्यातील उमरखेड येथे एकनाथ शिंदे यांची भव्य सभा आयोजित केली होती. अनेक ठिकाणावरून माणसंसुद्धा आणली, परंतु जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या नावाच्या घोषणा त्यांच्या सभेमध्ये सुरू झाल्या आणि ते संतापले. एकनाथ शिंदेंचं भाषण सुरू झालं आणि समोरील उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा आल्या आणि सगळेच आश्चर्यचकित झाले. एकनाथ शिंदे यांच्याकडे जरी पक्ष आणि चिन्ह धनुष्यबाण शिवसेना असेल तरी मात्र खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे अशी प्रचिती समोर आली आणि शिंदे संतापले.
मात्र आता येणाऱ्या काही काळातच ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच मिनी विधानसभा म्हटलं जातं त्या निवडणुकामध्येच कळेल की उद्धव ठाकरेंची ताकद किती आहे. एकनाथ शिंदे जरी सत्तेत असले तरी निष्ठावंत शिवसैनिक कमी असला तरी ठाकरेंसाठी काही करणारा आणि तयार असणारा हा शिवसैनिक आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता कोणाची या मिनी विधानसभेवर कोणाचा भगवा झेंडा फडकेल हे बघावं लागेल. कारण दोन ठाकरे बंधू एकत्र आले त्यामुळे राजकारणात काही होऊ शकतं आणि राज आणि उद्धव एका साईडला असेल आणि समोर भाजपा शिंदे सत्तेत असले तरी ठाकरे ब्रँडशिवाय राज्यात काही चालणार नाही याची प्रचिती अनेक वेळा आलेली आहे. कारण राज ठाकरे यांचं वक्तृत्व, उद्धव ठाकरे यांची संघटन शक्ती यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसे ही पुढेच राहणार असं दिसतं. त्यामुळे शिंदेंनी कितीही सभा घेतल्या, कितीही प्रतिष्ठा आणि पैसा खर्च केला तरी उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा राज ठाकरेंची मनसे ही एक नंबरवर राहील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणाचा भगवा झेंडा फडकेल? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा.